दुर्वा, मी तुला गिफ्ट आणलंय.
I love you. चांगली बायको भेटेल तुला का?
ये पप्पी दे मला एक. हा इकडे इकडे. चांगली काय भेटेल मला म्हणली?
चांगली बायको भेटेल.
होय ना? कोणासारखी?
तुझ्यासारखी.
तर आपण सांगितलंय आणि मम्मीने केलं नाही असं कधीच होणार नाही. बटाट्याची हिरवी भाजी आणि भगर केली मम्मीनं, तर एक नंबर लागते नाही का. पप्पा पण जेवायला लागलेत, त्यामुळं तारांबळ उडली मम्मीची. आणि बघू शकताय झाले शेवटचा राहिलं आणि आत्ता पापड आणून दिलेत. तर मग मी पण लय हुशार आहे, डबल खात असतो. पप्पा पण नाश्ता करायला लागलेत, त्यामुळं पहिली प्रायोरिटी मम्मीची पप्पा आहेत, परत मी. तर बघणाऱ्यांना बघू शकता दत्ताला चाललोय आपण, सोबत माझा गणेश आहे आणि चाललोय आता नाही का. ओके, तर बघणाऱ्यांना बघू शकता रेकॉर्डिंग चालू आहे.
योगिनी कर्मयोगिनी पराक्रमी ती धर्मरक्षणी तत्वज्ञानी.
एका ह्याच्यात होतंय थोडस.
बरं घ्या.
तर बघणाऱ्यांना बघू शकता पाणीपुरी वाल्यापेक्षा चांगली पाणीपुरी देतात मामा आहेत आमचे. खावा घे
कॅमेरा खावा जातो.
घे काशी मामा, व्हिडिओ चालू आहे.
इंदोरची महाराणी स्त्री जन्माई दानी हृदयी अमृत नैनी पाणी रणरागिणी कर्मयोगिनी पराक्रमी ती धर्मरक्षणी तत्वज्ञानी सम्राज्ञी महाराणी अहिल्यादेवी लोकमता.
तर बघणाऱ्यांना बघू शकता मामाचं पोरगा आलंय माझ्या, भाऊ गावडे. कसा आहे भाऊ टेस्ट अजून? एक नंबर. तिकडे पुण्यात नाव काढते तुमचं पुण्यात.
माझं नावच निघते भरपूर.
एकच नंबर दूध आहे, एकच नंबर, विशेष टॉपचा यो.
आमचा रामा. तर कसं वाटलं भाऊ माझ्याकडे? खूप आनंद आला जयंतीला. भांडणं बिंडणं करू नको जयंतीला कोणासोबत. बास बास, बिल्डर पण आलाय.
बबले, I love you. कसे बॉडी भाऊजी आपले.
मी कमेंट केल्यावर.
जयंतीला आलाय माझा भाऊ. बघू शकता चेहरा पट्टी आताच बघून घ्या, परत सांगितलं नाही म्हणून सांगू नका. ओके, तर बघणाऱ्यांना बघू शकता इडली आणि उडीद वड्याचा बेत आज बाहेर आलोय खायला. इल्लाकडे आलोय. मस्त आहे. तर बघणाऱ्यांना बघू शकता लय दिवसातनं DS कडे आलोय. तर समीर दादा पण आहेत.
बघू शकता.
लॉग असते आपल्या युट्यूबवर, बघत जाऊ.
कुठलं
vloggersaggy, vloggersaggy.
कुठे? मित्रांनो, आमचा क्लायंट लय दिवसांना आमच्याकडे आलेला आहे आणि त्याला आमची सर्व्हिस खूप आवडते म्हणून इकडे आलेला आहे ती हेअरकट करायला. कसा वाटला भाऊ तुला?
भाऊ एक नंबर, पहिल्यापासूनच आवडते मला, काय विषय नाही. त्यात आता आमचा अमोल खंडागळे दोस्त सुट्टीवर असल्यामुळे आज तुमच्या दुकानात हे झाले, आज आमच्या नशिबात आले.
हो का?
हां, लय दिवसात ना.
कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, पहिल्यासारखेच सर्व्हिस आहे. मागचं लोक जावं जरा. तर फक्त आणि फक्त मशीन क्वालिटी आणि कलाकार पण क्वालिटी असल्यामुळं अशी कटिंग होऊ शकते. तर तुम्ही पण नक्की विजिट करा DS men's parlour, Vasud road, Sangola. धन्यवाद.
Thank you.
तर बघू शकताय दादूची कटिंग करायला लालू मामा आलेत. दादा दाढी करायची का तुझी? काय माझी मनू आले. मनू बबल्याकडे गेले पण माझ्याकडे येणार. गाडीवर जायचं, गाडीवर. ए बघ येणार बघ म्हणे माझ्याकडे. चला आता जाऊया गावात. जयंतीचे कार्यक्रम पण आहेत आज, अटेंड करूया. आणि ही शर्ट चुकून आमच्या कपड्यात चालता, कुणाला जर कुर्ता आहे पांढरा, हा आमच्या पांढरा कुर्ता चालता असता आमच्या करायला दिलता. हे कुणाचा काय माहित नाही, माघारी देऊया आपण नवले यांना.
तरुणी तयार बाई पातळ
हाकला या धीर गाडी हाकतो या पुढं.
गावाला चौंडी त्या गावाला. आलिया आलिया जन्माला आलिया.
तर बघणाऱ्यांनो बघू शकता, आज आपल्या अहिल्यादेवीच्या गाण्याचं प्रसारण होणार आहे. तर आज रात्री धिंगाणा आहे, नुसता नाही का राडा राडा विषय. तर जल्लोष.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यागीत प्रसारित. One of the best Sagar Bhau Mane.